नमस्कार मित्रांनो, बाल संगोपन योजनेअंतर्गत आता अनाथ मुलांना जवळपास 2250 रुपये प्रति महिना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी व त्यांच्या शिक्षणासाठी सरकार देणार आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, तुमच्या परिसरामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये जर असे अनाथ मुलं असतील तर मित्रांनो त्यांना या योजनेची माहिती सांगून किंवा त्या योजनेअंतर्गत त्यांचा अर्ज करून त्यांची मदत नक्कीच करा. कारण मित्रांनो 2250 रुपये हे जास्त तर नाही, परंतु मित्रांनो त्यांचं शिक्षण हे आरामशीर होऊ शकतं आणि त्यामुळेच तुम्ही यांची नक्कीच मदत केली पाहिजे. आता मित्रांनो, ही नेमकी योजना काय आहे, यामध्ये नेमके उद्दिष्ट काय आहेत, काय काय कागदपत्रे लागणार व यामध्ये नेमका आपण अर्ज कशा पद्धतीने करायचा, म्हणजेच आपण या योजनेबद्दल सविस्तर आणि सखोल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मित्रांनो तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्णपणे लक्षपूर्वक नाही पाहिला तर मित्रांनो तुम्हाला या योजनेबद्दल म्हणजे संपूर्ण माहिती मिळणार नाही व तुम्हाला अर्ज करत असताना बऱ्याचशा अडचणी चा सामोरं जावे लागेल. तर मित्रांनो आता एकंदरीतच आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहोत, पण त्या अगोदर अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बाल संगोपन योजनेची सविस्तर माहिती. तर या ठिकाणी पाहू शकता बाल संगोपन योजना महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण उपक्रम. महाराष्ट्र राज्यात मुलांच्या विकासासाठी आणि सुरक्षित भविष्यासाठी राबवण्यात येणारी योजना म्हणजेच बाल संगोपन योजना ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबातील मुलांना आधार देण्यासाठी तयार केलेली आहे. अशा मुलांना शिक्षण, आरोग्य सेवा आणि मानसिक आधार मिळावा हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे आणि आपण आज या योजनेविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो महाराष्ट्र राज्यात जी बाल संगोपन योजना राबवली जाते तर मित्रांनो त्या योजनेचे वैशिष्ट्य अगोदर जाणून घेऊयात. तर मित्रांनो बाल संगोपन योजना ही योजना महिला व बाल कल्याण विभागामार्फत राबवली जाते आणि या योजनेची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत, जसे की लाभार्थ्याची निवड. तर मित्रांनो आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील मुले, अनाथ मुलं, विधवा स्त्रियांची मुलं, घटस्फोटित किंवा पतीपासून वेगळ्या राहणाऱ्या महिलांची मुलं, तर मित्रांनो अशा प्रकारच्या लाभार्थी निवड या ठिकाणी अनाथ मुलांसाठी करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो आर्थिक मदत, तर निवड केलेल्या मुलांना दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते. मित्रांनो सध्या एका मुलासाठी जवळपास प्रति महिन्याला 2250 रुपये या ठिकाणी एवढी मदत देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो या योजनेमध्ये वयाची देखील अट आहे, ती म्हणजे या योजनेअंतर्गत 0 ते 18 वर्ष वयोगटातील मुले या ठिकाणी पात्र ठरणार आहेत. आता मित्रांनो याच्यामध्ये नेमक्या काय काय अर्ज प्रक्रिया असणार आहे, त्याचसोबत काय काय कागदपत्र लागणार आहेत याची देखील डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महत्त्वाचं तर म्हणजे आपण या ठिकाणी अर्ज कशा पद्धतीने करायचा, तर मित्रांनो अंगणवाडी केंद्राद्वारे मुलांना शिक्षण, पोषण, आरोग्य सेवा पुरविली जाते. आणि मित्रांनो, अर्ज प्रक्रिया करण्यासाठी महाराष्ट्रात बाल संगोपन योजनेचा लाभ घेण्यासाठी पालकांनी किंवा पालकत्वाची जबाबदारी असलेल्या व्यक्तींनी जवळच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या कार्यालयात अर्ज सादर करावा लागतो. मित्रांनो, या योजनेचा अर्ज कसल्याही प्रकारे ऑनलाईन नाहीये आणि त्यामुळेच तुम्हाला हा अर्ज महिला व बाल विकास विभागामार्फतच तुम्हाला भरावा लागणार आहे. आणि या अर्जासोबत नेमके काय काय पुरावे किंवा काय काय कागदपत्रे द्यावे लागणार आहेत, तर ते कागदपत्र सुद्धा सांगतो. तर सर्वात अगोदर तर तुम्हाला जो मुलाचा तुम्ही अर्ज करताय तर त्याचा जन्म दाखला लागणार आहे, त्याचप्रमाणे पालकांचे मृत्यू प्रमाणपत्र लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड आणि त्यांचा पासपोर्ट साईज फोटो. आता मित्रांनो, एवढे कागदपत्र लागल्याच्या नंतर मुलांच्या शिक्षणासाठी संबंधित कागदपत्रे लागणार आहेत. बाल संगोपन योजना ही महाराष्ट्रात अनेक मुलांसाठी आधारस्तंभ ठरली आहे. तिच्या विविध फायद्यासाठी काही महत्त्वाचे फायदे आहेत, जसे की कुपोषण कमी करणे, पोषण आहारामुळे मुलांचे शारीरिक आरोग्य सुधारते आणि कुपोषणाच्या घटनांमध्ये घट झाली आहे. मित्रांनो, यासोबतच शिक्षणाला चालना देखील मिळते, कारण गरीब कुटुंबातील मुलांना शालेय शिक्षणाचा लागणारा आर्थिक मदत या ठिकाणी मिळते आणि त्यामुळेच मित्रांनो ही योजना खूप म्हणजे चांगली मानली जाते. आता मित्रांनो, प्रक्रियेतील अडथळे देखील कोणकोणते येतात, तर मित्रांनो ते देखील सांगतो. तर अर्ज प्रक्रिया आणि कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी अनेकदा पालकांना अडचणी येतात. बाल संगोपन ही योजना महाराष्ट्रातील मुलांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी जीवन बदलणारी योजना ठरली आहे. गरीब आणि वंचित मुलांना शिक्षण, आरोग्य सेवा आणि पोषणाच्या दृष्टीने ती महत्त्वाची आहे. ही योजना केवळ मुलांच्या भविष्याचा पाया मजबूत नाही तर समाजातील सामाजिक आणि आर्थिक विषमता कमी करण्यास मदत करते. आणि या योजनेच्या यशासाठी सरकारसोबत समाजाचाही सक्रिय भाग आवश्यक आहे. जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या अनाथ मुलांचे उज्ज्वल भविष्य घडवावे. बाकी मित्रांनो, या योजनेचा अर्ज जर तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तो अर्ज तुम्ही डाउनलोड करून प्रिंट काढू शकता. त्यानंतर जवळच्याच महिला व बाल विकास विभागामध्ये जाऊन तुम्ही या योजनेचा अर्ज सादर करू शकता. बाकी मित्रांनो, या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये लिहून आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.